नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अ, अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आता शाळांसाठी चालू झालेला आहे, त्याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय परिपत्रक आलेलं आहे. प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक सर्व प्रशासन अधिकारी नपा मनपा सर्व शिक्षण निरीक्षक दक्षिण पश्चिम उत्तर. विषय शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. महोदय, उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत केंद्रीय शिक्षण मंत्रालयामार्फत संदर्भ एकनुसार कळविण्यात आले. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस एक विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला असून यामध्ये शिक्षण व विकासाच्या विविध पैलूचा समावेश आहे. हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते व भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढवणारा ठरणार आहे. शिक्षण सप्ताहामध्ये खालीलप्रमाणे उपक्रम राबवण्याबाबत संदर्भातील पत्रान्वये सूचित करण्यात आलेले आहे. बघा, आता ज दिनांक सोमवार बावीस जुलै दोन हजार चोवीसला काय करायचं आहे, तर अध्ययन अध्यापन साहित्य टी एल एम डे परिशिष्ट एक दिलेला आहे, तर त्याप्रमाणे अध्ययन अध्यापन साहित्य दिवस साजरा करायचा आहे. नंतर मंगळवार तेवीस जुलै दोन हजार चोवीसला मूलभूत संख्याज्ञान व साक्षर दि साक्षरता दिवस एफ एल एन डे हा दिवस साजरा करायचा आहे. नंतर बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस क्रीडा दिवस स्पोर्ट डे साजरा करायचा आहे. गुरुवार पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक दिव दिवस कल्चरल डे साजरा करायचा आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस sliding and digital initiatives day हा साजरा करायचा आहे. शनिवार सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला मिशन लाईफ दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस eco club for mission life school nutrition day साजरा करायचा आहे. आणि रविवार अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसला समुदाय सहभाग दिवस कम्युनिटी इन्व्हॉल् इन्व्हॉल्वमेंट डे असं पूर्ण आठवड्याचं वेळापत्रक दिलेलं आहे. या या दिवशी हे उपक्रम साजरे करायचे आहेत. हे नवीनच उपक्रम आता आलेले आहे. आता समजा अध्ययन अध्यापन दिवस कसा साजरा करायचा, तर याचं याचं जे परिशिष्ट आहे हे या पी डी एफमध्ये दिलेलं आहे की बा अध्ययन अध्यापन दिवस कसा साजरा करायचा सविस्तर. संदर्भ क्रमांक एक सोबतच्या परिशिष्ट एक ते सातमधील मार्गदर्शक सूचनेनुसार शिक्षण सप्ताहामधील उपरोक्त तक्त्यातील उपक्रमाची अंमलबजावणी नेमून दिलेल्या कालावधीत आपण पूर्ण करावी. शिक्षण सप्ताहादरम्यान आयोजित स उपक्रमात छायाचित्र माहिती ट्रॅकरवर अपलोड करण्याबाबत दिलेल्या वेळेत नमुन्यात माहिती जतन करून ठेवावी. मान्य आयुक्त शिक्षण यांच्या निर्देशानुसार कार्यवाही करावी. तर बघा, आता हे उपक्रम कसे साजरे करायचे यासंबंधी सविस्तर माहिती दिली आहे की बा एफ एल एन दिवस जो आहे तो कसा साजरा करायचा, अध्ययन अध्यापन तर त्याचं माध्यमिक स्तर, पूर्व प्रा माध्यमिक आणि माध्यमिक स्तर सहावी ते दहावी, पूर्व तयारी स्तर तिसरी ते पाचवी, पायाभूत स्तर अंगणवाडी आणि इयत्ता पहिली दुसरीसाठी सविस्तर माहिती आणि सूचना याच्यात दिलेल्या आहे. तर सर्व उपक्रमाच्या या सूचना या पी डी एफमध्ये दिल्या. आता ही पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि त्या त्या त्यावर क्लिक करून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि सर्व या ही पी डी एफ तुम्हाला सर्व आठवड्याचा याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.